नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक सव्वीस हजार दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वसंद्र नऊशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचे. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.